छायाताई, शुभ सकाळ ताई. कशा आहात ताई? झालं जे जेवण नाही झालं अजून. <laughs> शेतात आलेलो ना, पाणी सुरू होतं. तुमचं झालं का ताई जेवण? अरे वा, आज वावरात हो. पाणी सुरू होतं ना ताई. शुभ सकाळ ताई. जेवण झालं का ताई? तुमचं काय कामं सुरू आहेत? तुमचे काय कामं सुरू आहेत ताई? हो, झाले जेवण. <laughs> शेताचे काय कामं सुरू आहेत ताई? तूर काढणी हो का? अरे वा. खूप दिवसांनी लाईव्ह दादा. हो, शेतात आलो होतं, म्हटलं चला सुरू करून बघावं, आलं तर आलं कोणी. <laughs> धन्यवाद ताई. कशा आहेत ताई तुम्ही? मुलं कसे आहेत? दादा कसे आहेत? दाजी बरं झालं दादा. हो ताई. मुलं कसे आहेत ताई? आ ताई, शुभ सकाळ. Like done, thank you. झाला का नाश्ता पाणी आताई? नाश्ता पाणी वगैरे झाला. मी छान आहे, तुम्ही कशा आहेत? मी पण छान आहे ताई. हा ताई नमस्ते. शेताकडे होतो तर सुरू केली असं. घरी कसे आहेत ताई सर्व? शुभ सकाळ, शुभ सकाळ. नाश्ता पाणी वगैरे झाला का हा ताई? <laughs> छायाताईंना नमस्कार केला आहे. धन्यवाद ताई. छायाताई शे- शेतामध्ये आहेत का आता?
कमेंट करा, लाईक करा. <laughs> शेतामध्ये आहेत का ताई तुम्ही? नाही, घरी आहे आज. हो का? तुम्ही व्हिडिओ आणि लाईव्ह पण नाही घेत आता ना? आता ही नाश्ता वगैरे झाला का? हो. नाही अजून. का बरं आज उशिरा? हो, नाही घेत लाईव्ह. <laughs> मग शॉर्ट व्हिडिओ तरी टाकायची ना ताई. साबू खाला का? नाही, एकादशी उद्या आहे ना. भागवत एकादशी उद्या आहे. आज नाही शाबू, उद्या. भागवत एकादशी उद्या आहे ना वारकऱ्यांची. हो, उद्या आहे. हो हो. हो, आज गुरुवार, उद्या शुक्रवारी भागवत एकादशी. दोन एकादशी असल्या की दुसऱ्या दिवशीची एकादशी असते भागवत एकादशी. छायाताई, शॉर्ट तरी टाकायचे ना मग. शेतातले का ना शॉर्ट व्हिडिओ टाकायचे ना. चॅनल सुरू असतो ना मग. चॅनल गेले पाण्यात. का बरं? काय झालं ताई? काय खाता रोज नाश्ताला? <laughs> काहीतरी पोहा, उपमा, पराठा काहीतरी खायचं. काय झालं ताई? चॅनलला काय झालं? चॅनल तर खूप सब वगैरे खूप छान होतं ना. काय झालं ताई? मोनो काढून घेतले ना, पण तारीख तर मिळाली असेल ना पुन्हा? सुट्टी कधीतरी द्यावी म्हटलं. मग उद्या एकादशी पकडा की राणी. उद्या एकादशी पकडा की. ताई, तारीख दिली असेल ना? मोनाला पुन्हा तारीख दिली असेल ना त्यांनी, पुढली तारीख. तोपर्यंत मग डब्ल्यू टी कमी होईल ना मग.
हो, मग ते व्हिडिओ नाही टाकले की वॉच टाईम डबल डबल कटतो मग. व्हिडिओ नाही आले की वॉच टाईम खूप कमी होतो मग. हो ना, त्यासाठी ना मग ते व्हिडिओ टाकावेच लागतात. कटतोच का टाईम? आज सकाळी लाईव्ह शेतात आलो होतो ना, पाणी सुरू होतं ना, शेतात आलो होतो तर म्हटलं चला घेऊन बघू. <laughs> इकडे बरेच दिवस चक्करला आलो नव्हतो ना इथे. <clears throat> कारखान्याला ऊस गेलेला ना हा. हे बघा, कारखान्याला गेलेला आहे, साखर कारखान्याला. नंतर बरेच दिवस झाले आलो नव्हतो. कटतोच काय असं लीला गेली तर वेगळी झाली. नाही नाही, लक्षात आलं ना ते. काही नाही, ठीक आहे दादा, काळजी घ्या. हो ताई, धन्यवाद ताई. तुम्ही पण काळजी घ्या. तुम्ही पण काळजी घ्या ताई. बाय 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 ताई. Thank you so much आल्याबद्दल. सॉरी, काय त्यात लक्षात आलं ना ते. होतं कमेंटमध्ये जेवण झाली का नाही, अजून जेवण नाही झालं. आता घरी जायचंय, घरी गेले की जे घरी गेलो की जेवणच. घरीच निघायचंय आता. तर चला, शुभ दिवस. धन्यवाद छायाताई, आताई. आताई करा नाश्ता. बाय बाय, शुभ दिवस.
उशिरा जेवणला आज. हो, हे पाणी सुरू होतं ना शेतात, पाणी सुरू होतं ना. आता घरी जायचं आहे, पाणी लावलेलं. शुभ दिवस, बाय बाय. करा नाश्ता. धन्यवाद आताई, छायाताई, बाय बाय. शुभ दिवस, काळजी घ्या.